Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharadnaka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
घुंगुरकाठी सेवाभावी संस्थेने कळणे हायस्कूलच्या सहकार्यानं कळणे येथे आयोजित केलेल्या देशभक्तीपर समुहगीत गायन स्पर्धेत माध्यमिक गटात नेमळे हायस्कूलने आणि प्राथमिक गटात कळणे हायस्कूलने प्रथम क्रमांक पटकावला. अत्यंत उत्साही वातावरणात झालेल्या स्पर्धेत प्राथमिक गटात 10 आणि माध्यमिक गटात 12 संघांनी सहभाग घेतला. या स्पर्धेमुळे कळणे हायस्कूलचा परिसर देशभक्तीच्या वातावरणानं भारून गेला होता. दीपप्रज्वलन आणि सरस्वती पूजनानं स्पर्धेला प्रारंभ झाला. सावंतवाडी व दोडामार्ग तालुका मर्यादित असलेल्या या स्पर्धेत दोन्ही तालुक्यातील 22 संघांनी सहभाग नोंदवला. स्पर्धेच्या उद्घाटन समारंभाला घुंगुरकाठीचे अध्यक्ष सतीश लळित, सचिव डॉक्टर सई लळित, मुख्याध्यापक MV Desai, Adali sarpanch Parag Gavkar, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष संजय देसाई, माजी जिल्हा परिषद सदस्या संपदा देसाई, परीक्षक संजय आठले, मंजिरी धुपेश्वरकर, दत्तू गावस आदी मान्यवर उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराजांसारखे कर्तृत्ववान राजे या देशामध्ये जन्माला आले. आपल्या भारतासाठी तळहातावर प्राण ठेवून जगणारे योद्धे होऊन गेले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.